माननीय राजसाहेबांच्या आदेशान्वये या नाशिक नगरीमध्ये आपण बघताय सगळे प्रत्येक चौका चौकामध्ये नागरिक खड्ड्यांनी त्रस्त झालेले आहेत. सगळे नागरिक आंदोलनं करतायत, सर्व पक्षीय लोक आंदोलने करतायत, तरीही आयुक्त मॅडम लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही. पुरेसं पाणी नाही प्यायला. नाशिक जिल्ह्यात पंचवीस तीस धरणं आहे, सगळे धरणं तुडुंब भरले तरी प्यायला पाणी नाही, वेळेवर पाणी नाही. आज या महिला हंडे घेऊन आलेल्या आहेत या ठिकाणी. त्याचनंतर आपल्या नाशिक शहरातील जनता कर भरते, डेव्हलपमेंट चार्ज भरते, स्ट्रीट लाईट दिली जात नाही, उद्यानं दिले रिपेअर केले जात नाही, रस्ते दिले जात नाही. या सगळ्या गोष्टींपासून नाशिक शहर आज वंचित आहे. आणि आम्ही आपण बघतोय आज सिंहस्थ एक वर्षावर आलंय, नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि त्या सुद्धा केल्या जात नाही. आज आम्ही चारच मुद्दे घेऊन आलेलो आहोत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः तीन ते चार वेळा निवेदन दिले, तिला आंदोलन पण केलं, परंतु आयुक्त मॅडम कोणत्या परिस्थितीत ऐकायला तयार नाही, प्रशासन ऐकायला तयार नाही.
नाही ते काही
मात्र या ठिकाणी महायुतीचे लोक नारे देत आहेत, शंभर लोक, शंभर प्लस, एकशे दहा प्लस, दररोज गुंडांना घेतलं जातं, गुन्हेगारांना घेतलं जातं, दहशतवाद्यांना पक्षात घेतलं जातं.
तो काल बोललो होतो आम्ही आज सुट्टीवर आहे म्हणून. मला वाटलं तुम्हाला सांगितलं. त्याने म्हणे मी सुट्टी टाकली म्हणे दोन ऑफिसला सांगितलं.
अहो महायुतीच्या नेत्यांनो, चार चार मंत्री या या शहर जिल्ह्याला, एक तरी मंत्री कधी बोलला का का खड्ड्यामुक्त शहर व्हावं, जनतेला पाणी मिळावं? अरे तुम्हाला फक्त मलाई खायची, सिंहस्थाची खाणार आहे तुम्ही, ती तुम्हालाच मिळणार आहे, तुम्हीच सत्तेवर आहे. अरे अगोदर लोकांना सुविधा द्या, लोकांना पाणी द्या प्यायला, खड्डे बुजवा, रस्ते तयार करा, नद्या प्रदूषण मुक्त करा. मलाई तुम्हीच खाणार आहे, दुसरं कोण आहे मलाई खायला? तुमचाच वाटा आहे तो सगळा. आता टेंडर तर तुम्हीच घेऊन राहिले, कोणी नागपूरला टेंडर देतं, कोणी ठाण्याला देतं, कोणी पुण्याला देतं, तिघांचे टेंडर, तिघांचे ठेकेदार, सगळे तुमचंच आहे. पण जनसुविधा द्या. आज तुमचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज हंडा घेऊन महिला आलेल्या आहे, त्यांना पाणी नाही प्यायला. आम्ही एकदा मॅडमला विचारलं, मॅडम अहो शहरात पाणी नाही, ते म्हणे कोणाच्या घरात नाही. अहो काय बोलायचं मॅडमशी? आयुक्त मॅडम असं विचारतात, जर रस्ता विचारला खड्डे पडले म्हणते कुठं खड्डा पडला, काय बोलायचं मग? म्हणून आज निषेध म्हणून त्यांचा आम्ही इथं आलेलो आहे. आणि जे राज्यकर्ते आहेत ना, ज्यांना एकशे दहा जागा पाहिजेत, त्यांना म्हणा लक्ष द्या इकडं, हाऊसफुल झाला पक्ष म्हणे, पक्ष हाऊसफुलच आहे तुमचा, आणि तो खाली पण होईल एक दिवस. ते काय ठरवणार आहे, निसर्गाचा नियम आहे बदल. अरे पण अगोदर सुविधा तर द्या. त्याच्यासाठी त्यांच्या निषेधासाठी लोकांना सुविधा मिळावा त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.